आत्ता जो तुम्ही व्हिडिओ पाहिला जसा तसा तुम्हाला बनवायचं ते व्हिडिओ एंडपर्यंत बघा. आणि या व्हिडिओमध्ये वापरलेले मटेरियल आहे सगळे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले, सेक्युपेट प्रिसिड आणि बिस बिटमार्क प्रेसिड आहे ते इम्पोर्टंट करून घ्या, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. आणि एरर येत असेल तर मॅक्सिमम यूज करा, करता येत नसेल तर कमेंट करा. ओके, त्यावर डिटेलमध्ये व्हिडिओ बनवूया. ओके, बघू शकता आपण आहे अशा प्रकारे ते प्रोजेक्ट ओपन करून घेतलेलं आहे मित्रांनो. ओके, आणि या व्हिडिओला कमेंट टाकायचे, जे जे तुम्ही कमेंट टाकत नाही सा, ओके, तर टाकत चला. ओके, तर अशा प्रकारे तुम्हाला सर्व लावून दिलेलं ग्रुप ग्रुप अशा प्रकारे सगळे लावून दिले, फक्त तुम्हाला तुमचे इथे फोटो ॲड करायचे आहेत. ओके, सर्वात पहिल्यांदा काय करायचं, प्लसवरती जाऊन मीडियामध्ये जायचं आहे, तुम्हाला एक फोटो घ्यायचा आहे. ओके, या बीटपाशी वाढवून घ्यायचं आहे, बरोबर अकरा पॉईंट एक पशी वाढवून घ्यायचं, तीन डॉट फिल कॉम्पोजवरती क्लिक करायचं आहे. ओके, केल्यानंतर या याला खाली घ्यायचं आहे. सर्वात याला आपण प्रॉपर इथं ॲड करून घेऊया. ओके, तर केल्यानंतर इथं खाली घ्या, खाली घेतल्यानंतर बघू शकता अशा प्रकारे इथं खाली ठेवायचं आहे. ओके, आणि हे इमोजी पिन जे आहे ते वरती घ्यायचं आहे. ओके, एंडपर्यंत व्हिडिओ बघा, कारण का जबरदस्त केलेला आहे आजचा व्हिडिओ. आणि या फोटोवरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये जाऊन ॲड पीटमध्ये जायचं आहे. इथंच तुम्हाला लाईक कलर लाईटमध्ये तुम्हाला एक इफेक्ट भेटून जाईल. ओके, सॅच्युरेशन वापरेल. ओके, स्टँडर्ड सेटिंगवरती क्लिक करा आणि जो वाब सॅच्युरेशन काय असेल ते मायनस करा. ओके, मायनस हंड्रेड करा. ओके, केल्यानंतर बघू शकता अशा पद्धती दिसून जाईल जबरदस्त. ओके, ते केल्यानंतर काय होईल अशा पर आपला दिसेल. आणि आणखीन एकदा त्याच्यावरती क्लिक करून बिल्डिंग बिल्डिंग आहे जी काय आहे ऑपासाठी, जी ऑपासाठी आहे ते ऐंशी पर्सेंट ठेवा. ओके, म्हणजे ॲट्रॅक्टिव्ह दिसून जाईल. आता काय करायचं, ग्रुप एडिट करायचे, ग्रुप ग्रुप मास्कवरती क्लिक करून एडिट ग्रुपवरती जायचं आहे. आता प्लसवरती जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. तुमचा मटेरियलचा फोल्डरमध्ये मी काय माझी फोटो द्यायला नाही, फक्त हे ओव्हरले व्हिडिओ दिले असेल, तुमची स्वतःची फोटो इथे ॲड करून इथं खाली घ्यायचं आहे. खाली घेतल्यानंतर अशा प्रकार तुमचा फोटो दिसेल. मुंबईत जाऊन रिसाईजवरती जाऊन ते थोडं रिसाईज करायचं आणि इकडे अशा प्रकारे प्रॉपर ॲड करून घ्यायचं आहे. तर ओके, आणि तुम्हाला ग्रुप अशा प्रकारे थोडे दगा देतील. ओके, तर अशा प्रकारे मी फोटो ॲड करून घेतो. ओके, तर बघू शकता अशा प्रकारे. तर मी पटापटा इथे अशा प्रकारे ग्रुप एडिट करून घेतो, तुम्ही देखील करून घ्या.
ओके, सर्व ग्रुप ॲड केल्यानंतर एक वेळेस बॅक या. तुम्हाला इथं ग्रुप दगा देणार आहे मी असंपर्यंत तुम्ही काय काळजी करू नका, तुमचा भाऊ आहे तुमच्यासाठी. कमेंट फक्त करा. ओके, व्हिडिओ कसा वाटला ते तेवढं करून टाका मित्रांनो, कारण का अशा व्हिडिओ खूप बनवायचे रिस्क असतात. काय करायचं, या ग्रुपवरती क्लिक करून ते यायचं आहे, तो वाढवून घ्यायचं आहे. वाढवून घेतल्यानंतर आपला ग्रुप आहे ते इथंवर येतील. ओके, तर काळजी करू नका. ओके, आणि न्यू व्हर्जन टाकले तर ते घेऊन टाका, ऑल मोशन देखील. ओके, तर अशा परत झाल्यानंतर बघू शकता. आता काय करायचं, इथून पुढे तुमचं फोटो आहे ते ॲड करून घ्यायचे. तर मी माझा फोटो एक ॲड करून घेतो. इथं हा फोटो ॲड करतो, एक्स्ट्रा कट करतो, तीन डॉट पिल कॉम्पोजिशनवरती क्लिक करतो. परत नाही पुढं पुढं आल्यानंतर बघू शकता हायमेस ॲड करतो. ओके, तर ॲड केल्यानंतर याला देखील आहे तर तीन डॉट पिल कॉम्पोजिशनवरती क्लिक करून इकडे तुम्हाला काय करायचं आहे, इथे यायचं आहे, प्लस जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. आता तुम्हाला हा पी एन जी दिला असेल, मी पी एन जी ॲड करून घ्यायचं आहे. हे पी एन जीला इथं वाढवून घ्यायचे, पी एन जी इथं खाली सेट करून घ्यायचे तुम्हाला हवं तिथं. ओके, इथं रोटेशनवरती क्लिक करून मायनस फाईव्ह करा. ओके, फाईव्ह किंवा फोर करा, इथं सेट करा. ओके, थोडं झूम करतो आणखीन. ओके, केल्यानंतर काय करायचं आहे, इतकं झाल्यानंतर आता काय करायचं आहे बघू शकता. इतकं झाल्यानंतर काय करायचं आहे, तुम्हाला इथे यायचं आहे, प्लसवरती जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मटेरियलच्या फोल्डरमध्ये तुम्हाला हा ओव्हरले व्हिडिओ भेटेल, तो घ्यायचा आहे. ज्याचा बिल्डिंग ऑप्शन लाईटरून स्किन इफेक्ट द्यायचा आहे. ओके, आणि दिल्यानंतर याला थोडा इथून एक्स्ट्रा कट करा, तो इफेक्ट कॉपी करा. तुम्हाला माहीत असेल मित्रांनो. ओके, काय आपण आहे तो कायम हा व्हिडिओ वापरत असतो. ओके, आता काय करायचं, इतकं आपण ॲनिमेशन देखील आपण सर्व लावून दिलेलं आहे. ओके, तर आता इतकं काय करायचं, इथं तुम्हाला लोगो लावायचा असेल तर तुम्ही इथं लावू शकता. इथं अकरा सेकंदावरती येऊन. ओके, तसंच जायचं आहे, टेक्स्ट घ्यायचं आहे, टेक्स्टवरती क्लिक करून अजून तुम्हाला मी सांगायचं आहे फॉन्ट देखील. ओके, ती लास्टपर्यंत बघा. इथं मी यूट्यूब लिहितो. ओके, यूट्यूब उभी लाईन देतो, पेज देतो. ओके, तर पडापडा ते मी आपलं चॅनलचं नाव आहे ते टाकून घेतो. ओके, तुम्ही देखील करून घ्या. ओके, केल्यानंतर काय करायचं आहे, एक टाईमलाईनवरती क्लिक करून घ्यायचं, इथं व्हाईट करून ठेवायचं आहे आणि तो कुठलाही तुमचा फॉन्ट ॲड करून घ्यायचा. मी हा घेतो फॉर एक्झाम्पल. ओके, इथंवर वाढवून घेतो. ओके, याला बरोबर टाईमलाईनवरती आपण वाढवलं नाही. ओके, घेतल्यानंतर काय करायचं, मोमत जाऊन इथं आपण सेट करून घ्यायचं आहे. घेतल्यानंतर आता तुम्ही इथे काळजीपूर्वक बघा, आता तुम्हाला फॉन्ट सांगणार आहे. ओके, तर केल्यानंतर काय करायचं आहे, तुम्हाला इथे यायचं आहे. आता ग्रुप लेअर एडिट ग्रुपवरती जायचं आहे. आता तुम्हाला टेक्स्ट इफेक्ट आहे, सर्वात टेक्स्टवरती जाऊया. इथं रोबोट रेग्युलरवरती क्लिक करून इथं तुम्हाला इम्पोर्ट फॉन्टवरती क्लिक करून घ्यायचं आहे. इथं इम्पोर्ट फॉन्टवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला दोन हा बघू शकता, तुम्हाला इथं तुम्ही डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला हा एक फॉन्ट आणि शरद फॉन्ट. ओके, तर हा शरद फॉन्ट शरद फॉन्ट आहे मित्रांनो, ते टेक्स्टला ॲड करायचं आहे. ओके, तर आता मी शरद फॉन्ट इथं ॲड करतो. ओके, शरद फॉन्ट आहे ते टेक्स्टला ॲड केलेलं आहे, ते तुम्हाला दिसत असेल. ओके, चेंजेस. ओके, ते चेंजेस झाल्यानंतर काय करायचं आहे, आता इमोजी पेज, इमोजी पेजला इथे एन शिक शी हा फॉन्ट सिक्स्टीन. ओके, तर हा तुम्ही इमोजीला हे करायचा, कारण का आयफोनचा सारखं दिसणार आहे. आता मला काय सांगणार आहे, व्हिडिओ मोठा होणार आहे, त्यामुळे तुम्ही असं ग्रुप एडिट करून घ्या. परत बॅक या सेक्युरिटी पॅक ओपन करून घ्यायचं आहे. एक नंबरचा इफेक्ट, एक एक एकच इफेक्ट आहे सोडा, तो कॉपी करा. परत व्हिडिओमध्ये या. व्हिडिओमध्ये आल्यानंतर बघू शकता आपला दोन फोटो लास्टला दिलेला आहे, त्याला आपण पेस्ट मारून टाकायचं आहे. तर पेस्ट मारल्यानंतर काय करायचं आहे, विग्नेटी हाईड करा आणि तोच इफेक्ट कॉपी करा आणि पेस्ट करा. ओके, पेस्ट केल्यानंतर बघू शकता एक्सपोर्टवरती क्लिक करून सेवन्टीन टू ट्वेंटी टू आपल्या व्हिडिओ ॲप्लिकेशनमध्ये एक्सपोर्ट करण्यास सुरू.